नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आहे की नवरात्री. आता नवरात्री चालू आहे, मग नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीची विविध प्रकारे सेवा करतो. मग आई भगवतीच्या या सेवेमध्ये नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करतो. तर हे कन्यापूजन कधी करावं, कसं करावं, देवीची ओटी कशी भरावी आणि यावरील जी माहिती आहे त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तरी व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर कन्यापूजन हे एक ते दहा वर्षांच्या आतील मुलींचं केलं जातं. त्या मुलींचा मान सन्मान यथाशक्ती पूजन करून त्यांना एक भेटवस्तू दिली जाते. कुलदेवीचं यातून पूजन करणे, त्यासाठीच कन्यापूजन करताना आपण मुलींना वरण भात, खीर किंवा गोडाचा काहीतरी प्रसाद म्हणून मुलींना भेट दिली पाहिजे किंवा एखादं फळ, दूध जे आपणास यथाशक्ती शक्य आहे ते आपण दिलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या शक्यतो आपल्या स्वतःच्याच घरात कन्यापूजन केल करायला पाहिजे. आता त्या कन्यापूजनमध्ये काय काय वस्तू द्याव्यात, तर गजरा, ओढणी, मेहंदी, लहान मुलींच्या ज्या वस्तू असतात, समजा केसांचा बेल्ट आहे, ज्या ज्या करून मुलींना तो बघून आनंद होईल, नारळ, रुमाल, हार, बांगडी, कानातले आणि सुवासिनींचे, जर आपल्याला सुवासिनी जर जेवू घालायचे असेल, शक्यतो एक ते दहा वर्षाच्या आतील मुलींनाच या नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं जातं. जर तुम्ही सुवासिनींना जर जेवू घातलं तर मग त्यांना आपले जे अलंकार आहेत ते तुम्ही देऊ शकता. आता एक ते दहा वर्षापर्यंत कन्यापूजनाचं काय फळ आहे याबद्दल मी आज आपल्याला सांगणार आहे. जर एक वर्षाची कन्या जर आपण पूजली तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि इच्छित असा सुख उपभोग आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे जर आपण दोन वर्षाची कन्या जर कन्येचं जर पूजन केलं तर आपल्याला सर्व अशी ऐश्वर संपत्तीची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे तीन वर्षाची जर कन्या आपण पूजिली तर धर्म, अर्थ आणि काम, मोक्ष याची प्राप्ती होऊन आपलं काय आहे, जीवन हे सुखकर होत असतं. त्याचप्रमाणे चार वर्षाची क कन्या जर आपण चार वर्षाची जी आहे तिला आपण कल्याणी म्हणतो. या कल्याणीची जर पूजा जर आपण केली, कन्यापूजन जर चार वर्षाच्या मुलीचं आपण केलं तर आपल्याला राज्यप्राप्ती म्हणजे राजयोग आपल्या आयुष्यामध्ये घडून येत असतो. पाच वर्षाची रोहिणी, पाच वर्षाची जी कन्या आहे तिला आपण रोहिणी म्हणतो. ते तिचं जर पूजन आपण केलं तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला विद्येची प्राप्तीही होत असते.
सहा वर्षाची कन्या ही काली समजली जाते आणि तिचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला षटकर्म सिद्धी लाभत असते. सात वर्षाची जी कन्या आहे ती चंडिका रूपात तिचं पूजन केलं जातं आणि चंडिकेची जर आपण पूजन केलं तर आपल्याला राज्य ऐश्वर प्राप्तीही मिळते. त्याचप्रमाणे आठ वर्षाची शांभवी, शांभवीचं जर आपण कन्यापूजन केलं आठ वर्षाच्या मुलीचं तर आपल्याला संपत्ती योग आपल्या आयुष्यामध्ये जुळून येत असतो. नऊ वर्षाची मुलगी जी आहे ती दुर्गेचं रूप असतं आणि तिची जर आपण पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सर्व सुख समाधान आणि संपत्ती जुळून येत असते. आणि लास्ट आहे की दहा वर्षाची कन्या ही सुभद्रा असते. या सुभद्रेचं जर आपण म्हणजे दहा वर्षाच्या मुलीचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला सर्व मनोकामना म्हणजे इच्छित अशी मनोकामना पूर्ती होऊन आपल्या आयुष्यामध्ये राजयोग घडून येत असतो. आता कन्यापूजन कधी करायचं तर शक्यतो कन्यापूजन अष्टमीला केलं गेलं पाहिजे, कारण अष्टमी अष्टमीला कन्यापूजन करण्याचं महत्त्व सांगितलं जातं. त्याचप्रमाणे देवीची ओटी ही अष्टमीला भरली जाते. आता देवीची ओटी कशी भरायची तर साडी, नारळ, पानाचा विडा, तांदूळ, एक वाटीभर तांदूळ, हळदी कुंकू, गजरा, खण, नारळ, सुपारी आणि बदाम. त्याचप्रमाणे यामध्ये दोन वस्तू आपल्याला ॲड करायच्या आहे. दोन पाच वेलदोडे म्हणजे पाच विलायची आणि पाच लवंगा या त्यासोबत आपल्याला द्यायच्या आहे. आणि त्यासोबत आपल्याला द्यायचं आहे थोडीशी दक्षिणा, म्हणजे तुमच्या इच्छेने एकशे एक, पाचशे एक काय जे असेल ते तुमच्या इच्छेत त्यावर दक्षिणा ठेवायचं आहे. अत्तर, पावडर, सिंदूर, बांगड्या, मेहंदी जे आपले सौभाग्य अलंकारात येतं त्या वस्तू आपल्याला या ओटी भरताना ठेवायच्या आहे. साडीची विधिवत पूजा करून आपल्याला ओटी भरायची आहे देवीसमोर. आपल्या घरात जरी भरली तरी चालेल आणि मूळ स्थानावर जर तुम्ही गेलात तर मूळ स्थानावर जाऊन भरली तरीही चालेल, परंतु आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की शक्यतो नवरात्रीमध्ये मूळ स्थानावर जाऊ नये, कारण देवी निद्रा अवस्थेत असते. म्हणून शक्यतो आपली जी घटी बसलेली देवी आहे तिथे जरी आपण ओटी भरली तरी काहीही हरकत नाही. असं हे कन्यापूजन आणि देवीची ओटी अष्टमीला नक्की भरा. माझ्या सर्व मैत्रिणींना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई भगवती आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येऊ हीच आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.